Guys, good morning. तर तुम्ही पाहू शकता सकाळी सकाळी ह्या मुलं मुलांना घेऊन वा मॉर्निंग वॉकला चालली आहे. हा
अरे नका ना काढू सोन्या मामा.
My name is Samarth Nilesh Gawande.
ए चला रे तुम्ही धरून आणू आपण एखादं गाव.
गाईज, आता मी दगड फेकतो, बघू ते घाबरता का. Good morning.
Good morning. New member,
हम्म
new member.
कसले न्यू मेंबर?
आता तू जेव्हापासून ब्लॉग करत होता तेव्हा मी नाही दिसली ना, आज दिसली ना, मग न्यू मेंबर.
हम्म हम्म भैया उठ जाओ ना भैया.
ओ भाया,
ये बा गाईज, तुम्ही पाहू शकता आधी कसा झोपलाय,
कशाला
कसा झोपलाय, कशाला झोपलाय, कसारा झोपलीस गाईज. फायनली
कसं वाटतंय? गारगार वाटतंय.
कसं वाटतंय? अरे कसं वाटतंय? आणि तो आम्हाला मारतोय गाईज, आम्हाला मारतोय तो. गाईज आता आम्ही चाललोय, कुठे चाललोय आपण?
बाबा जाऊ द्या आम्हाला फिरायला.
काय नो कुठे चालले? काय नो कोणत्या गावात?
गँग गँग बघायची तुम्हाला?
मॉर्निंग वॉकला चाललो आम्ही.
थांबा,
मॉर्निंग वॉकला चाललो आहे आम्ही. हे आपल्याकडे.
बोल बोल, काय बोल बोल ना, बोल.
नाही बोल काय काय शिवाय माझ्या तू बोल.
आणि आज आता आम्ही अ, घाटावर चाललो आहे.
घाटावर? कोणत्या घाटावर?
हा, म्हणजे वरती चालू आहे. हे आपल्याकडे.
हा माझा फ्रेंड आहे
वाघ जर आला कार्तिक तर रे, कार्तिक
ना
कोतुळ मधला अनु.
वाघ जर आला तर
मी काय बोल सांग का ना, बघा आम्हाला पहिलं जेवून येऊ दे, जेवून येऊन दे, जेवून येऊ दे,
काय बोली? काय काय देऊन
काय देऊ घेऊन
जेवून येऊ.
जेवण येऊ दे, जेवण करून वाघ यायचं का परत?
हा नाही, घरीच बसायचं आणि किती गप्पा करायचं.
मग
ए चला पळत सगळ्यांनी एवढीच लवकर चला.
ए बस झालं, ए बस झालं, चला खाली.
हाय.
रुक जाओ तुम लोग या सब
ये सब हम गैंग है, गैंग हम.
क्या है,
गँगची स्पेलिंग बोल.
गैंग का मेंबर ने कल बहुत मार खाया गाइस, इतना इतना मार खाया, इतना मार.
हाँ, इतना मार खाया की आप देख होता तरी बघा कसा मारतोय. मार खाऊन पण सुधारला नाहीये.
ते सुधारले नाही भाऊ. हा हा, खंड्या मामा पळत आलेला आहे.
हे बघा आपला कुठला रे?
ये गलत है, खुद के लड़के को सो के दूसरे लड़कों को भगा रही है ये लड़की, बहुत चा शातिर.
यार तुमच्या अंगात लय उप आता लय मोठा गेमर आहे, माहिती का तुमच्या तुम्हाला?
ए, ए काय येतं तुला? पळून जाती राव.
My name is Kartik. My ते काय
काय काय असत?
I am six years old. My school name is Nam Prakash Vidyalaya.
ऐ.
I living at couple.
हा
एवढं.
फक्त माय सेल्फ इंट्रोडक्शन दे, तुझा इंट्रो दे.
Good morning, myself Sharanya Yogesh Minglaskar. I am eleven years old. I live in Nalasopara East. My school name is Infant Jesus High School. नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
एवढंच.
तू दे चल, अशीच
रुक्मिणी.
तू दे चल, दे ना.
नाही.
थकले का तू?
इंट्रोडक्शन देणार आता रुक्मिणी.
त्याला काही येत नाही का?
पण चला चहा पा
सगळ्यात मोठा फॅन यश मामाचा सगळ्यात मोठा फॅन आहे मी.
फॅन पण आवाज नाही मारीत तो.
काय
आता बोल ना, बोल काहीतरी,
काय
तू बाजूला तिथं
आणि लांबटे एवढे चांगले आहे ना, तुम्हाला काय माहित नाही.
आम्हाला नाही माहिती का? सांग ना तू मग,
रानू बाजूला.
सांग ना.
ते ना काय करतो सांगू का? अभ्यास घेतात आमचा,
कोणाचा? तुमचा घरी येऊन
अभ्यास घेतात.
एवढा अभ्यास घेते? नमस्कार भैया, कमी ये.
भाया, ओ भाया,
काय
क्या हालचाल भाया? अरे भाया, आ, कार्तिक कोण?
उलटा धरलाय. उलटाच असतो मग, उलटच असतो मग फोटो.
हा काय उलटा? चला मित्रांनो, तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर काय करा, लाईक करा.
एवढा लवकर व्लॉग संपवला काय?
आणि शेअर करा लवकरात लवकर आमच्या
हा
एवढा लवकर व्लॉग संपवला?
व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.
दुपारचा भाग तुम्ही नेक्स्ट ब्लॉग मध्ये पाहू शकता.
अरे वा,
दुसरा पार्ट, मोबाईलचे स्टोरेज भरले. अच्छा विषय विषय पाहू शकता या मुलीला तुम्ही,
हे काय मला दिसतंय?
किती गोंडस पोरगी. आ! जे येतंय ते माझ्या केसानं जोर काढते. सो गाईज, आता आमचे मोबाईल स्टोरेज भरलं होतं, आता पुन्हा एकदा लामटेचा कार्यकर्ता आला इथे. नाव काय तुमचं सर?
कार्तिक गवंडी.
इकडं इकडं पाहून बोल. कार्तिक गावंडे. आणि आमदार कोणते आहे ते तालुक्याची आहे ते?
मुंबई.
मुंबई. ओके, मुंबई तालुक्या कल्याण हां बटवाडी.
कल्याण कल्याण भटवाडी.
ओके, आमदार यांचा आहे का तालुक्याचा? ते आमदार आम्हाला कोणी तुमचा सपोर्ट कोणाला आहे?
लहामटे. लामटे त्याच.
लहामटे. वैभव पिचड का बरं नाही?
हा
वैभव पिचड का नाही?
नो,
का बरं लहामटे का बरं मग? लहामटे का बरं?
कारण की ते चांगले असतात.
चांगले असतात. वैभव पिचड नाही का चांगली?
नाही.
का बरं? लामटेंनी काही चांगलं केलं आज?
<laughs> जेवायला घातलं.
काय केलं सांग ना. जेवायला म्हणून तुम्ही लहामटे.
मग काय, मागच्या वर्षी.
मागच्या वर्षी तुम्हाला हॉटेलला जेवायला घातलं का?
नाही, थंडी जेवायला घातलं हॉटेलमध्ये.
मग हॉटेलमध्ये म्हणून लहामटे हवा.
हां हां,
अरे काय खरं सांग, खरं सांग, या तुमच्या याच्यामुळे असेल नेते निवडून येऊ राहिले माहिती आहे का?
खरं खरं.
हा नाही येऊ दे, चांगले काम करता येते, बट लहामटे का? अजून रिझन असेल ना काहीतरी. हा तुम्हाला हॉटेलला घातलं एवढंच रिझन का?
काय नाही.
मग
आणि आम्ही ते आम्ही एक व्हिडिओ बनवला त्यांच्यासोबतच.
कोणासोबत ओळख आहे तुमची त्यांच्यासोबत?
मग काय,
बापरे, मला भेटवशील त्यांना एकदा?
हा हा हा,
हा कधी?
सुट्टीला पुढच्या
पुढच्या सुट्टीला. आत्ता का बरं नाही?
गणपतीच्या सुट्टीला
आत्ता आत्ता भेटव ना.
भेटाव त्यांना
कधी?
दोन तीन दिवसांनी.
नक्की?
हा
मी काय काय म्हणशील त्यांना तू?
हा माझा मामा,
फक्त
हा माझा मामा आहे, तो लई चांगला आहे.
हा लय चांगलं आहे.
हा
अजून लय चांगलं आहे फक्त एवढंच का?
मारतो आणलं.
फिरायला हे गुलाबजामुन आणले, गुलाबजामुन.
हे हे गुलाबजामुन असं बोलते.
नको.
<laughs>
तुला गुलाबजामुन दिला वाटतं वाटतं म्हणून तू लांबटे लांबटे करतो.
मग काय, लगेच लांब ठे
पण जाऊ दे, चांगले काम करता येते नाही का? नाही करते का? कोणत्या कोणत्या तालुक्याची आहे ती आमदार?
म्हणजे मुंबई तालुक्याचे.
म- वा, बरोबर आहे, मुंबई तालुक्याची. तुला काय माहिती? मुंबई तालुका, बरोबर. मुंबई तालुका ना? मुंबई तालुक्याचा लय विकास चालू आहे ना. मुंबई तालुक्यात कोणते कोणते गाव आहे?
मुंबई भटवाडी आहे.
हा. बटवाडी हा, अजून?
एवढेच.
आ ते तुला एकच गाव ना माहिती आहे फक्त का?
हा, स्टेशन स्टेशन
स्टेशन स्टेशन वा. अजून?
ते
चला समोर आहे. हा बोला, अजून?
एवढेच.
एवढेच. मग अजून तुला काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून? काय काम केलं पाहिजे त्यांनी?
म्हणजे फक्त एवढं काम करायला पाहिजे.
काय?
शिक्षकांना सांगायला पाहिजे की ना अभ्यास घ्या.
कोणाचा? तुमचा?
हा.
अय, हा काय म्हणतोय लहामटे मुंबईचा ता ता कोणत्या तालुक्याचा आमदार आहे तो तो मुंबईचा. आणि मुंबईत कोणते गाव आहे ते? ता- बटवाडी. हा, शिक्षकांना काय सांगायला पाहिजे लामटेंनी?
सांगितलं ना.
काय? अभ्यास करायला, अभ्यास करायला, अभ्यास करून घ्यायला पाहिजे ना पोरांना.
हम्म.
ओके.
पोरांना.
हा, पोरांना.
हा, पोरींना पण.
हा, पोरींना? पोरींना पण का? तू लाजतो का पोरींचं नाव घेतल्यावर असं? हा, तुझी बेस्ट फ्रेंड कोणी?
तुझी बेस्ट फ्रेंड कोण आहे सांग. कोण?
उलवी.
उलवी. उलवी.
उलवी का?
अरे उर्वी का उलवी?
उलवी.
त्या लुंगी पटंगीचं नाव आहे का उलवी? हा? आणि अं, काय हे बोर्ड, अजून त्यांनी काय काम करायला पाहिजे?
ती ना जेवायला खायला.
हा. अरे जेवायला नुसतं काय जेवायला? तुम्हाला जास्त जेवायला काय दिसतंय त्यांनी मला. हा? म्हणूनच गाईस तुम्ही पाहू शकता. चला आता शरण्या करणार आहे ब्लॉग गाईस पुढचा. चला
चल चल. मावशी चाय पिते हुए. <laughs> इकडे बाकीच्या मावशा पण आहेत. हाय करा, हाय हाय हाय. माझी मम्मी. कार्तिक काम करते हुए, व्हेरी गुड बॉय. मसाला भात ये चा. <laughs> इकडे ही लोक खेळते हुए. हा माझा दुसरा मामा, हा पहिला मामा. ए चुप. ए, दोन बेबी साथ साथ, ही मोठी ही छोटी.
अरे हळूहळू झाला असा फेक ना बस.
ही बेबी हसते हुए.
हा चौथा बेबी. असं कोण झोपत?
काय काय कर मला.
गाय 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 गाय. ए बघ, ए बघ, ए बघ. समर्थ खेलते हुए, हा दादा चाय पीते हुए. हा निकल गया.
किती वाजले आणि किती वाजता उठलाय तू? It is not a शहर, it is a गाव.
sir
एवढं
गाव वाली सुबह देखने के लिए जल्दी उठना पड़ता है.
सकाळी उठून करायचं काय पण?
जी की शरण्याने सकाळी उठून बघितले.
काय काम नाही, काय नाही. एवढं लेट उठलं तरी अजून साडेआठच वाजले.
एवढ्या ल- लवकर लवकर उठून, लेट उठून, लेट झालं की किती लेट झाले?
एवढं लेट उठून. हा. मग अरे चार वेळा उठलो की मी. अरे किती वाजले? अजून सकाळच झाले. बघितलं तर सगळे उठलेत, मग उठलो.
भांडे घासले तू? गाईस, जर कुणाला भांडे घासायचे असतील तर कार्तिक हा ऑर्डर स्वीकारले जातील. किती पैसे होतील तुझे?
पाचशे.
पाचशे. किती भांडे?
पाचशे
किती किती भांड्यांचे?
वीस हजार.
वीस हजार भांड्यांचे. फक्त वीस हजार भांडे घासतो तू पाचशे रुपयात फक्त? तू आमच्या घरी इथंच थांबून रे, इथंच थांबून.
नाही.
हा हा अं, किती क्यूट आहे यार.
नाही. नाही.
पा पाचशे रुपयात भांडे घासतो. आम्हाला वाटलं फ्री घासशील, फ्री घासशील वाटलं.
काय? हा.
इकडून ये.
प्लीज.
अजून काय काय का- काम करतो तू?
कपडे धुतो.
समोरून ये.
नाही. लाज पुसतो.
हा काय पुसतो?
लाज पुसतो. लादी.
नीट नीट आणि व्यवस्थित बोल. लादी.
झाडू मारतो.
झाडू मारतो, झाडू पण मारतो. अजून काय काम करतो तू?
बाकीचे एवढंच.
एवढंच? वा. मग किती पैसे घेणार तू?
लाख हजार.
हा लाख?
लाख हजार.
एक लाख रुपये? एक लाख हो किती शून्य असता?
हजार.
हजार? <laughs> वा, ए, किती बरोबर सांगतोय. आणि हजार किती शून्य असता?
बरोबर, हजार.
हा हजार शून्य असता, बरोबर, यू आर राईट.
हजारच.
आणि अ, दहा वर, टेन वर किती शून्य असता?
टेन वन वन.
वन असतो. आणि हंड्रेड वर?
टू.
आणि वन थाउ एक हजार वर?
तीन.
आणि टेन थाउजंड वर?
चार.
कस काय चार?
टेन थाउजंड बरोबर.
हा म्हणा येड्यात काढतोय ना. आणि अ, आणि स्कूलला कोणत्या आहे? कितीला जातो तू शाळेत?
दुसरीला.
दुसरीला. आणि ती उर्वी कोण आहे? उर्वी काय उर्वी?
उर्वी.
फ्रेंड आहे का तुझी?
हा.
नक्की ना?
हा.
तुम्ही काय असताय काय फ्रेंड आहे त्याची? तुम्हाला नाही का फ्रेंड? आमच्या कार्तिकला फ्रेंड आहे उर्वी. उर्वी नाही, आम्हाला असं बाहेरून कळलं म्हणून. समोर तिकडे.
समर्थ, बाकी इकडे तुझं नाव काय?
ऐ देविका.
तिला तोंड आहे ना? ए बोल बोल पटकन. लाजते का इकडं? शाळेत पण अशीच करते का तू? चल रुको मम्मी,
इकडे सगळे मुलं खेळत आहेत. हा समर्थ, हा ह्याचं नाव नाही माहिती, हिचं पण नाही माहिती, ह्याचंच नाव माहिती.
पप्पा तिचा मला मला जायचं, मी चाललो.
सॅम म्हणजे समर्थ. शी,
कार्तिक आहे आम्ही.
तुला अख्खी जनता माहिती.
बर.
शाबास. ए नको करू, नको करू.
हे घाल नको. नो, तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर काय करा, लाईक करा.
एवढा लवकर ब्लॉग संपवला काय?
आणि शेअर करा लवकरात लवकर आमच्या
हा?
एवढा लवकर ब्लॉग संपवला?
व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा
दुपारचा भाग तुम्ही नेक्स्ट ब्लॉगमध्ये पाहू शकता, दुसरा पार्ट.
आणि